नमस्कार, तुम्ही पाहत आहात क्राईम डायरी 302. आजची ही केस केवळ एक गुन्हा नाही, तर आपल्या समाजाच्या विचारांची, कायद्याच्या मर्यादांचे आणि सोशल मीडियाच्या अमानवीय शक्तीची जिवंत उदाहरण आहे. ही कथा आहे अशा दोन तरुणांची ज्यांनी चूक केली, पण ज्यांना त्या चुकीची शिक्षा कायद्यापेक्षा समाजानेच अधिक निर्दयीपणे दिली. ही कथा आहे एका व्हिडिओची ज्याने क्षणात लाखो लोकांचं मनोरंजन केलं, पण त्या क्षणी दोघांचं आयुष्य मात्र कायमचं उद्ध्वस्त केलं. 24 नोव्हेंबर 2025 सायंकाळी साधारण 4 वाजता दिल्लीहून मेरठला जाणारी नमो भारत रॅपिड ट्रेन आपल्या नेहमीच्या वेळेत धावत होती. ही ट्रेन केवळ एक प्रवासाचं साधन नाही, तर भारताच्या आधुनिकतेचं, प्रगत तंत्रज्ञानाचं आणि सुरक्षिततेचं प्रतीक मानलं जातं. प्लॅटफॉर्म स्क्रीन, डोअर्स, AI आधारित सुरक्षा तपासणी, CCTV कॅमेरे, प्रशिक्षित कर्मचारी, सगळं काही अत्याधुनिक. याच ट्रेनच्या प्रीमियर कोच क्रमांक 23 मध्ये दोन विद्यार्थी बसले होते, एक मुलगी आणि एक मुलगा. दोघंही तरुण. दोघांचं संपूर्ण आयुष्य पुढे पसरलेलं आहे. मुलगा BTechचं शिक्षण घेत होता, इंजिनियर बनायचं स्वप्न डोळ्यात बाळगून होता. मुलगी BCA शिकत होती, IT क्षेत्रात करिअर करण्याची महत्वाकांक्षा. मुलगी कॉलेजच्या युनिफॉर्ममध्ये होती. युनिफॉर्मवर कॉलेजचा लोगो स्पष्ट दिसत होता. गळ्यात I card लटकत होतं, म्हणजेच ओळख लपलेली नव्हती. आजूबाजूच्या अनेक सीट्स रिकाम्या होत्या. ट्रेनमध्ये काही इतर प्रवासी होते, पण कोणीही लक्ष देत नव्हतं. त्या क्षणी त्या दोघांना कदाचित असं वाटलं असेल की आपण सुरक्षित आहोत, कोणी पाहत नाही. पण ते विसरले होते की नमो भारत ट्रेनमधील प्रत्येक हालचाली CCTVच्या कॅमेरा नजरेखाली आहे. हे कॅमेरे कोणाला पकडण्यासाठी नसतात, तर प्रवाशांच्या सुरक्षेसाठी असतात. पण या प्रकरणात तोच कॅमेरा दोघांचं आयुष्य उद्ध्वस्त करणारा ठरला. CCTV कॅमेऱ्यामध्ये स्पष्टपणे दिसतं की त्या दोघांमध्ये अश्लील वर्तन घडत होतं. ही घटना काही सेकंदाची होती, साधारण 12-15 सेकंदाची असेल. या अवघ्या काही सेकंदांनी पुढील अनेक वर्षांचं आयुष्य बदलून टाकलं. कारण हा व्हिडिओ ट्रेनच्या नियंत्रण कक्षात राहिला नाही, तो बाहेर आला आणि बाहेर आल्यानंतर त्याने जे वादळ निर्माण केलं त्याची कल्पनाही कोणी करू शकत नव्हतं. हा व्हिडिओ बाहेर कसा आला हा प्रश्न संपूर्ण प्रकरणाचा केंद्रबिंदू आहे. CCTV footage अत्यंत गोपनीय असतं. ते केवळ अधिकृत तपासासाठी वापरण्यासाठी नियम आहे. पण या प्रकरणात DBRRTS म्हणजेच Delhi Ghaziabad Meerut rapid rail transport सिस्टीमच्या अंतर्गत चौकशीत एक धक्कादायक बाब समोर आली. ट्रेन ऑपरेटर ऋषभ याने केबिनमध्ये मोबाईल फोनचा वापर केला. कोणताही परवानगी न घेता, कोणतीही वरिष्ठांना माहिती न देता त्याने CCTV footage आपल्या मोबाईलमध्ये रेकॉर्ड केलं.
हे केवळ निष्काळजीपणाचं नव्हे, तर कंपनीच्या नियमांचं थेट उल्लंघन होतं. रेल्वेसारख्या संवेदनशील व्यवस्थेत काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांकडून ही अत्यंत गंभीर चूक होती. 2 डिसेंबर रोजी ही बाब कंपनीच्या निदर्शनास आली. चौकशी सुरू झाली, पुरावे तपासले गेले आणि 3 डिसेंबर रोजीच ऑपरेटर ऋषभ याला सेवेतून बडतर्फ करण्यात आलं. पुढील तपासात हेही स्पष्ट झालं की हाच व्हिडिओ सोशल मीडियावर त्यानेच व्हायरल केला होता. 22 डिसेंबर रोजी DBRRTSचे सुरक्षा प्रमुख दुष्यंत कुमार यांनी गाझियाबादच्या मुरादाबाद नगर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. या तक्रारीत संपूर्ण घटनाक्रम नमूद करण्यात आला आहे. ट्रेनची वेळ, कोच क्रमांक, CCTV footage, ऑपरेटरचा मोबाईल क्रमांक आणि video viral होण्याची प्रक्रिया. यानंतर पोलिसांनी गुन्हा नोंदवला आणि कायदेशीर कारवाई सुरू झाली. पण या प्रकरणात केवळ ट्रेन ऑपरेटरवरच कारवाई झालं असं नाही. कायद्याने दुसरीही बाजू पाहिली. सार्वजनिक ठिकाणी अश्लील कृत्य केल्याचा आरोप त्या मुलगी आणि मुलावर ठेवण्यात आला. त्यांच्या विरोधात FIR दाखल करण्यात आले. पोलीस सांगतात की सार्वजनिक शिस्तीचा भंग झाला आहे आणि CCTV footage हा ठोस पुरावा आहे, त्यामुळे कायदेशीर प्रक्रिया पुढे जाणारच. इथेच एक महत्त्वाचा मुद्दा समोर येतो. कायदा भावनांवर चालत नाही, तर तो सहानुभूती देखील पाहत नाही. तो फक्त पाहतो पुरावे आणि कलम. त्यामुळे विद्यार्थ्यांवर गुन्हा नोंदविला गेला. पण कायद्याच्या पलीकडे जाऊन जे घडलं ते अधिक भयानक होतं. व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला. काही सेकंदात, काही मिनिटात WhatsApp group, Telegram channel, Facebook, Twitter, Instagram सगळीकडे तो पसरला आहे. लोकांनी पाहिला, कोणी शेअर केला, लोकांनी कॉमेंट केल्या, कोणी थट्टा केली, कोणी शिवीगाळ केली, कोणी त्या मुलीच्या चारित्र्यावर प्रश्नचिन्ह लावले, कोणी त्या मुलाच्या कुटुंबाला दोष देत होता. या सगळ्यात गोंधळात सर्वात मोठी शिकार ठरली ती विद्यार्थिनी. तिचं कुटुंब मध्यमवर्गीय साधी माणसं आहेत. त्यांचं आयुष्य अचानक बदललं. घराबाहेरून जाणारे लोक त्यांच्या घराकडे बघून कुजबूज करू लागले आहेत. ओळखीचे लोक भेटणं टाळू लागलेत. नातेवाईक फोन उचलणं बंद करू लागले आहेत. घराचा दरवाजा दिवसभर बंद ठेवण्याची वेळ आली. भीती, लाज, अपमान, असहायता यांचं ओझं कुटुंबावर आलं आहे. या मानसिक दबावाचा परिणाम त्या मुलीच्या मनावर झाला. व्हिडिओत व्हायरल झाल्यानंतर ती पूर्णपणे खचली. समाजात तोंड दाखवण्याची हिंमत राहिली नाही. शिक्षण थांबलं, भविष्य अंधारात गेल्यासारखं वाटू लागलं आणि एका क्षणी तिने आत्महत्येचा देखील प्रयत्न केल्याचं बोललं जातं. सुदैवाने कुटुंबाने तिला वेळेत वाचवलं, उपचार करण्यात आले आणि तिची मानसिक अवस्था लक्षात घेऊन तिला दुसऱ्या शहरात तिच्या नातेवाईकांकडे पाठवण्यात आलं. आज ती मुलगी कॉलेजला जात नाही. तिचं आयुष्य एका थांबलेल्या बिंदूवर अडकलं आहे. तिचं नाव, तिची ओळख, तिची स्वप्न सगळं काही त्या व्हिडिओशी जोडून पाहिलं जात आहे. हा आहे सोशल मीडियाचा खरा चेहरा. त्या भागामध्ये याविषयी चर्चा होऊ लागली असून लोक म्हणावा लागले आहेत, आता या दोघांचंही लग्न लावून टाका. पण लग्नाने बदनामी पुसली जाईल का किंवा ते प्रकरण झाकलं जाईल का?
या संपूर्ण प्रकरणात दोष कोणाचा हा प्रश्न देखील सोपा नाही. विद्यार्थ्यांनी चूक केली ते नाकारता येण्यासारखं नाही. ट्रेन ऑपरेटरने देखील गंभीर गुन्हा केला, त्याच्यावर कारवाई झाली, पण लाखो लोकांनी व्हिडिओ पाहून शेअर केला, त्यांचं काय? त्यांनी कायदा मोडला नाही का? त्यांनी नैतिक जबाबदारी मोडली नाही का? पण त्यांच्यावर कुठलीही FIR नाही, कारण समाज स्वतःला फक्त प्रेक्षक म्हणून समजतो, गुन्ह्याचा भागच नाही. क्राईम डायरी कोणी न्यायाधीश नाही, पण प्रश्न विचारणं आमचं काम आहे. CCTV फुटेजची सुरक्षितता सांभाळणारा कोण होता? सोशल मीडिया प्लॅटफॉर्मची जबाबदारी काय? एखाद्या चुकीच्या आयुष्यभराची सामाजिक शिक्षा योग्य आहे का? आणि सर्वात महत्त्वाचं, आपण व्हिडिओ शेअर करताना क्षणभर थांबून विचार करतो का? ही घटना आपल्याला आरसा दाखवतो. तो आरसा आपल्याला आवडणार नाही, कारण आपलीच बेफिक्री, आपलीच असंवेदनशीलता, एक क्लिक, एक फॉरवर्ड कोणाचा तरी आयुष्य कायमचं बदलतो. मी आहे तुमचा होस्ट क्राईम डायरी 302. इथे कथा सांगितल्या नाही जात, तर इथे वास्तव दाखवलं जातं. निर्णय तुमचा आहे. तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करू शकता आणि व्हिडिओला लाईक करू शकता. तुम्ही या गाझियाबादच्या प्रकरणाबद्दल नेमकं काय तुम्हाला वाटतं या कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवू शकता. आम्ही तुमच्या प्रतिक्रियेचे नक्की स्वागत करू आणि शक्य झाल्यास रिप्लायही देऊ. धन्यवाद.